नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. तलाठी भरतीचे झालेले पेपर्स आपण कव्हर करतोय. टोटल पेपर्स मी घेतोय, जुन्या पद्धतीचे, नव्या पद्धतीचे, आणि सध्या आपल्याला TCS पॅटर्नने या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आज मराठी आणि इंग्लिश दोन्ही विषय आपल्याला कव्हर करायचे. 25 प्रश्न तुमच्यासमोर असणार आहेत. Choose appropriate articles for the given sentence. मग आर्टिकलचे मार्क्स तुमचे चुकायलाच नको, तरी काही जणांचे चुकतात. जे अपवाद आहेत ना, ते अपवादावर प्रश्न जे आहेत ते चुकवतात. बघा काय प्रश्न आहे. She was speaking continuously on telephone for over dash dash hour. आता इथे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे साऊंड आहे ना, तो साऊंड कॉन्सोनंट साऊंड आहे की वॉवेल साऊंड आहे, आधी पहिलं तर हे बघायचं आहे. आणि दुसरं कशाबद्दल बोलल्या जात आहे, the telephone. काय म्हटलं इथे? The telephone for over an hour. इकडे ॲन our म्हटलेलं आहे, इकडे the over म्हटलेलं आहे. द आणि ॲन आलं पाहिजे. ॲन का? आवर. तुम्ही म्हणाल एच आला आहे, अ पाहिजे, नाही, आवर अ पासून स्वर आहे, वॉवेल साऊंड आहे, म्हणून इथे आवर आहे. आवरच्या आधी ॲन आहे, लक्षात ठेवा. ते तर फसवणार आहे तेवढं. आणि मला वाटतं तो नियम आहे, तुम्ही वाचला असेल तर चुकत नाही. चंद्रमे जे अलांछन, मार्तंडचे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतू. काय आहे? अलंकार ओळखायला सांगितलंय तुम्हाला. चंद्रमे जे अलंछन, मार्तंडचे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतू. जो पसायदान आपण म्हणतो ना, पसायदान, या पसायदानामधल्या या काव्यपंक्ती आहे. काय यामध्ये? स्वभावोक्ती, भ्रांतिमान, अनन्वय, व्यतिरेक. 2 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी आहे ना व्यतिरेक केलेला आहे. काय केलं आहे? व्यतिरेक म्हणजे आती चंद्रमेजे अलांछन, मार्तंडचे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. काहीतरी गरजेपेक्षा जास्त या ठिकाणी त्याचा अतिरेक केलेला आपल्याला दिसतोय वर्णन करताना. जगी सर्व सुखी असा कोण आहे? होकारार्थी वाक्य करा. जगात सर्व लोक सुखी आहेत, जगात सर्व सुखी असा कोणी नाही, सगळे दुःखी आहेत, जगात कोणीही दुःखी नाही. बघा 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. आता याचं होकारार्थी करा म्हटलंय, उत्तर कसं येईल तुमचं? हे बघा, कोणी नाही तर येणारच नाही, दुःखी नाही असं येणार नाही. जगात सर्व सुखी असा कोण आहे? जगात सर्व लोक सुखी आहेत असं येईल का? हेही येत नाही. सगळे सुखी आहेत असं येतंय का? नाही येत. आता याचं होकारार्थी जर म्हणाल ना, तर म्हणजे याचा अर्थच जर होकारार्थी म्हणाल तर खरं म्हणजे तो दुसऱ्यातच येतोय. मग सुखी असा कोणीच नाही हाच त्याचा अर्थ आहे, पण त्याला होकारार्थी कसं म्हणायचं? तो जरी निगेटिव्ह इथे दिसत असला तरी ते होकारार्थीच आहे, लक्षात घ्या, कारण दुसरे ऑप्शन बसतच नाहीये. खरं म्हणजे इथे काय पाहिजे होतं माहिती का? जगात सर्व दुःखी आहेत असं पाहिजे होतं, सर्व लोक दुःखी आहेत असं या ठिकाणी पाहिजे होतं. तसं ऑप्शन दिलेलं नाहीये, त्यामुळे कॅन्सलही होऊ शकतो. एकच उद्देश आणि एकच विधेय असलेलं वाक्य, एकच कर्ता असणार आणि एकच क्रियापद असणार, त्या वाक्याला आम्ही काय म्हणतो? केवल, संयुक्त, मिश्र, प्रश्नार्थी, एकच उद्देश आणि एकच विधेय असलेलं वाक्य, त्याला आम्ही केवल वाक्य असं म्हणतोय. इतरेतर, वैकल्पिक, समाहार हे कोणत्या समासाचे प्रकार आहेत? बघा, इतरेतर, वैकल्पिक आणि समाहार कोणत्या समासाचे प्रकार आहेत? बहुव्रीही, अव्ययीभाव, द्वंद्व, तत्पुरुष. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इतरेतर, वैकल्पिक, समाहार कोणत्या प्रकारच्या समासामध्ये येतंय? आणि मला वाटतं हे तुमचं सहज पण तुम्हाला आलं पाहिजे. अव्ययीभावचे प्रकार नाही आहे, तत्पुरुषचे नाही आहे, बहुव्रीहीचे नाही आहे. द्वंद्व समासाचेही प्रकार आहेत. प्रत्येकाचे उदाहरणं आपण बघितलेले आहेत, त्याची व्याख्या तुम्हाला आल्या पाहिजेत. तुम्हाला 6 नंबरचा प्रश्न आहे, choose the option that best transform the sentence into its active voice. ॲक्टिव्हमध्ये करा म्हटलंय बघा, ॲक्टिव्ह व्हॉइस करा म्हटलंय, तुम्हाला वाक्य दिलंय active. The previous match was won by the Indian cricket team. हा जो बाय आहे ना, हा पॅसिव्ह व्हॉइसचा आहे ना, बाय. बायच्या पुढे जो आहे का तो आमच्यासाठी सब्जेक्ट म्हणून काम करणार आहे पुढच्या वाक्यात. The Indian cricket team हा आमचा सब्जेक्ट असला पाहिजे, तो आहेच. मग the team of India, the Indian cricketing team, the Indian cricket team, the Indian cricket team. आता इथे दोन तर पहिले तुम्ही कट करा, दोन option. The team of India तो बदल काही करायची गरज नाही, इंडियन क्रिकेटिंग टीम काहीच बदल नाही करायची गरज. इथे विषय येतो the Indian cricket team won the previous match आणि had won the previous match. बघा सी आणि डी. हे तुम्हाला जे वाज ओन म्हटलेलं आहे, हा वाज ओन होणार कशाचा? वाज ओन हा फक्त ओनचा वाज ओन होणार, हॅडचा नाही. ओनचा वाज ओन असा होणार आहे. सी नंबरचं उत्तर या ठिकाणी असलं पाहिजे. पुढे जातोय आपण. तोंड दाबून बुक्क्यांचा मार म्हणजे काय? बघा, तोंड दाबणे, मुकाट्याने दुःख सहन करणे, भांडण करणे, चोप देणे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणजे काय? तर मुकाट्याने दुःख सहन करणे, म्हणजे कोणाला न सांगता त्या ठिकाणी एक अन्याय सहन करणे असं म्हणूया. आभाळ फाटणे म्हणजे काय? पाऊस पडणे, अनेक संकट येणे, समस्या निर्माण होणे, उत्साह निर्माण होणे. आभाळ फाटणे आम्ही कशाला म्हणतोय? इंटरेस्टिंग आहे. आता सरळ सरळ असं आम्ही बघायला गेलो तर पाऊस पडणं तसं नाही होत.
उत्साह निर्माण, हे दोन तर कट करणार तुम्ही, ए आणि डी. संकट येणं की समस्या निर्माण होणे, ज्यांचा अर्धवट अभ्यास आहे का त्यांचं चुकणार, ज्यांचा परफेक्ट अभ्यास आहे ते म्हणतील अरे अनेक संकट येणे, असंच उत्तर याचं. खरं म्हणजे समस्या निर्माण होणं सुद्धा अर्थी तसंच आहे, पण उत्तर संकटे हे आलं पाहिजे वाक्यामध्ये. पुढे जातोय. Choose the appropriate synonym for the highlighted word in the given sentence. Highlighted word. That cake looks sinfully rich, insipidly, inanely, wickedly and appetizingly. बघा, सिनफुलीचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. सिनफुली म्हणजे काय? सिन म्हणजे पाप, एवढं तर माहिती आहे. सिन, SIN, sin म्हणजे पाप. आणि मग हे पापीपणाने केलेलं, अनैतिकपणे केलेल्या, अनैतिकपणे, फ्रॉड्युलंट म्हणूया आपण त्याला, चुकीच्या पद्धतीने केलेल्या त्या बाबी ज्या आहेत त्यासाठी हा शब्द आहे. मग त्याला समानार्थी शब्द जो आहे तो विकडली हा आहे. काय? WICKEDLY, wickedly. पुढे जातोय मी. मी विवेकाची काळजी फेडूनी विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. ही रचना कोणत्या छंदामध्ये आहे? मी विवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. छंद कोणता आहे? कोणता आहे? अभंग, ओवी, गवळण, मुक्त छंद. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय आहेत या? या ओवी आहेत. काय आहेत? ओवी आहेत. ओव्या कोणाच्या हो प्रसिद्ध? क्रियापदाचा कर्ता आणि कर्म दोन कारकांशी संबंध जेव्हा असतो, कर्ता व कर्म दोन कारकांशी असलेला संबंध म्हणजे प्रयोग, समास, प्रत्यय, विभक्ती. 11 नंबरचा प्रश्न आहे, कर्ता आणि कर्म या कारकाशी असलेला संबंध म्हणजे प्रयोग. The appropriate antonym for the highlighted word in the given sentence. We speak of it as a mere infirmity of nature. Infirmity म्हटलेलं आहे आणि याचा अँटोनिम ओळखायला सांगितलं आहे. बघा, विरुद्धार्थी ओळखा म्हटलंय. आता इन्फर्मिटी म्हणजे माहिती का? कमजोरी, एखाद्याचं कमकुवतपणा म्हणजे वीकनेस त्याला म्हणूया आम्ही. मग त्याला डिसॅबिलिटी म्हणणार का तुम्ही? तो तर समानार्थी झाला. डेबिलिटी म्हणणार का? फॉर्मल म्हणणार का? हेल्थ म्हणणार का? हेल्थ म्हणजे आरोग्यवान. इन्फर्मिटीचा विरुद्धार्थी शब्द आहे तो हेल्थ. चरण हेच कमळ हा अर्थ पुढीलपैकी कोणत्या सामासिक शब्दातून व्यक्त होतो? चरण हेच कमळ आहे, याला आम्ही कसं म्हणणार? चरण कमळ, कमळ चरण, शुभ चरण, मंगल चरण. बघा 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. चरण हेच कमळ, याला आम्ही चरण कमळ असं म्हणतोय. काय म्हणतोय? चरण कमळ असं म्हणतोय.
पुढे जातो, प्रश्न तुमच्यासमोर आहे. तत्पूर्वी Abhyas Katta ॲप्लिकेशनवर तलाठी भरतीची नवीन चाणक्य बॅच तुमच्यासाठी चालू केलेली आहे आपण. तुम्हाला व्हॉट्सअपला काही अतिरिक्त माहिती पाहिजे असेल, तुम्ही याच्या आधी ही बॅच घेतली असेल, आता ॲडमिशन केलं असेल अशा, तर तुम्हाला नोट्स मिळाले नसतील PDF स्वरूपातल्या किंवा टेस्ट पेपर्स PDF स्वरूपातले व्हॉट्सअपला पाहिजे असेल तर या नंबरवर तुमची रिसिप्ट पाठवा. ती तुम्हाला ॲपमध्ये भेटते. हां, ॲपमध्ये इकडे लेफ्ट साईडला आहे ना, परचेसमध्ये ती जनरेट होते. चाणक्य बॅच तुम्ही कधीही जॉईन करू शकतात. म्हणजे काही जण म्हणतील चालू होऊन किती दिवस झाले, तो प्रश्न विचारायचाच नाही. याच्या आधीचे सगळे लेक्चर त्याच्यामध्ये 1000+ लेक्चर्स तुम्हाला भेटणार आहे. किती वेळा एक लेक्चर तुम्ही बघू शकता. सगळे विषय त्याच्यामध्ये कव्हर केले. TCS पॅटर्ननुसार घेतोय आपण. लाईव्ह सेशनसुद्धा पुढे काही दिवसानंतर यामध्ये होणार आहेत. Choose the option that best expresses the meaning of the highlighted idiom phrase. बघा, तुम्हाला दिलंय this camera of mine has seen better days. बघा, seen better days is good and working well, is in poor condition, is in good condition, is refurbished recently. Interesting आहे. तुम्हाला सीन बेटर डेज म्हणजे चांगले दिवस बघणं म्हणू का आम्ही? आता हे बेटर डेज म्हटल्यावर आमचा शब्दशः अर्थ तसा होतो. This camera in mine has seen better days, पण तसं नाहीये, दिसतं तसं नसतं, म्हणून त्याला इडियम आणि फ्रेज म्हणतो आपण. Is in poor condition म्हणजे वाईट काळातला तो आहे असं आपण म्हणू शकतो. Complete the sentence choosing the best option. Her back ache is so dash that she can hardly move. त्याचे पाठीमागचं दुखणं म्हणतो ना आपण, पाठीचं दुखणं ते खूप जास्त आहे, तो त्याला म्हणजे मुवमेंट करणं अवघड जाते. त्यासाठी काय शब्द वापरणार तुम्ही? एक क्रुशिएटिंग म्हणणार, एक्झॅस्परेटिंग म्हणणार, डिस्क्रुशिएटिंग म्हणणार, डिस्क्रुशिएटिंग म्हणणार काय, आणि ती स्पेलिंग कशी? 15 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्रासदायक असणं, त्याला अक्यूट असाही शब्द आहे, त्याला क्रॉनिक असाही शब्द आहे, क्रोनिक, ओके, त्याला ॲक्रिड असाही शब्द आहे, त्रासदायक, त्याला एक्सक्रुशिएटिंग असाही शब्द आहे. ओके, 15चं उत्तर हे असलं पाहिजे. उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम तयार होऊन तशी काही कृती घडली तर तिथे कोणता अलंकार होतो? बघा, उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम तयार होत असेल तर काय? अतिशयोक्ती, भ्रांतिमान, स्वभावोक्ती, अन्योक्ती. 16 नंबरचा प्रश्न आहे. आता हा भ्रम तयार करणारा जो अलंकार असतो ना तो भ्रांतिमान असतो, हे लक्षात ठेवायचं. कधी भ्रम आला की भ्रांतिमान हा अलंकार आला. पुढे out of the following 4 options choose the incorrect sentence. Interesting आणि महत्त्वाचं उत्तर द्यावं लागेल.
बघा, पुढचा मुद्दा आहे, out of the following four options choose the incorrect sentence. चार सेंटेन्स दिले, त्यामधलं इनकरेक्ट ओळखायचं आहे. बघा, 17 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, इनकरेक्ट तुम्हाला ओळखायचं आहे. काय इनकरेक्ट आहे? पहिलं आहे, the relationship is that of possibility based on assumption. बघा, an annual growth of rate of production in India is very less compared to Europe. Any given calendar consist of dates in an organized way. The unseen force and power in the universe is worship as God. Interesting आणि महत्त्वाचा असा हा 17 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे आणि मला वाटतं बघितल्याबरोबर तुम्हाला कळायला पाहिजे की घोळ कुठे होतो आहे, गोंधळ कुठे झालेला आहे. थोडीशी वाक्यरचना जर बघितली ना तर कळेल तुम्हाला. बघा, पहिल्या वाक्यात काही विशेष नाही, relationship is that of possibility based on assumption, पण an annual growth of rate काही गरज नाही ना. अन ॲन्युअल ग्रोथ रेट, ग्रोथच्या नंतर ऑफची काय गरज आहे? An annual growth rate of production, rate of production इथे म्हणणार आम्ही. हा ऑफ चुकला आहे. In India is very less compare to Europe. बस, संपला विषय. उत्तर 2 आलं पाहिजे. नववधू प्रिया मी बावरते या कोणत्या कवीच्या पद्यावरून नववधू या मात्रावृत्ताचं नामकरण झालेलं आहे? म्हणजे या ओवीवरून ते वृत्त आलं मराठीमध्ये. भा. रा. तांबे, बालकवी कुसुमाग्रज अनिल, नववधू प्रिया मी बावरते. कोणाच्या या भा. रा. तांबे यांच्या या ओवी आहेत, मात्रावृत्त नववधू. Choose the correct form of the verb is complete the given sentence. Kiran promise to help me but later he dash dash. त्याने मला मदतीचं आश्वासन दिलं होतं पण तो मागे हटला, त्याने वेळेवर धोका दिला. धोकेबाज. Backup, back out, back off, back in. बघा, 19 नंबरचा प्रश्न आहे. तो मागे हटलाय म्हणजे काय झालाय? त्याने बॅक आउट केलाय. बॅक आउट म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? बॅक आउट असं आपण त्यास म्हणतो. पुढे जातोय मी. Out of the following options choose the correct form of verb that is in agreement with the subject for the given sentence. This car dash dash on petrol. Run, runs, ran, is run. On petrol. He car पेट्रोलवर चालते म्हणजे थोडक्यात काय हो? सिम्पल प्रेझेंट आहे. काय? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे. सिम्पल प्रेझेंट असेल तर car runs on petrol. This car runs on petrol. Car, ती कार. सी म्हणणार आम्ही. ही शी इटसाठी आम्ही यस वापरतो. उपमेयच आहे असा भ्रम निर्माण होतो आणि तशी काही कृती घडली तर अलंकार कोणता होतो? भ्रांतिमान झाला, रिपीट झालाय, सॉरी, माफी असावी. पुढे जातो. Choose the option that shows the passive form of the given sentence. बघा, पॅसिव्ह फॉर्म तुम्हाला विचारलाय. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे.
Who did this? Passive कसा करणार? हुचा पॅसिव्ह व्हॉइस कसा होतो? तुम्हाला याच्या आधी सांगितलेलं आहे. हुचा पॅसिव्ह व्हॉइस बाय हुमने होतो. By whom was this done? बघा, इथे बाय हुमचा पॅसिव्ह तुम्हाला लक्षात असला पाहिजे. Choose the option with the best adverbial clause to connect the given sentence. Adverbial clause म्हटलेला आहे, बेस्ट विचारला आहे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, तुम्हाला जोडायचं ते वाक्य. I waited patiently for my mother. I waited till she arrived. I waited patiently for my mother until she arrived. My mother was late and I waited patiently. I waited patiently for my mother as she arrived late. She arrived and I waited patiently for my mother. 24 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचं आहे, उत्तर द्यावं लागेल. I waited patiently for my mother until she arrived. Until या ठिकाणी ती येत नाही तोपर्यंत, तोपर्यंत, अंटील तोपर्यंत, लक्षात ठेवा या ठिकाणी. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Choose the option that best expresses the meaning of the highlighted idiom phrase. I was completely wrong and now I have egg on my face. हे जे एग्स ऑन my face म्हटलेलं आहे, इन्सल्ट, एम्बॅरेस, रिपेंटिंग, सफरिंग, काय म्हणणार आम्ही? इडियम किंवा phrase? I was completely wrong, मी पूर्णतः चुकीचा होतो आणि आता त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर 12 वाजलेले आहे. मला लाज वाटते, मला चुकीचं वाटतंय. एम्बॅरेस, लाजीरवाना असा शब्द आहे यासाठी खरं म्हणजे लाजीरवाना. Egg on my face. Okay, 25 प्रश्न आणि मला वाटतं या सगळ्या प्रश्नांचा फायदा तुम्हाला होणार आहे. मी TCS पॅटर्नचे जसेच्या तसे प्रश्न तुमच्यासमोर याच्या पुढच्या सेशनमध्ये आणणार आहे. तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, rohidas chondhe patil GST inspector हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. दोघांचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही या नवीन बॅचला जॉईन होऊ शकतात आतापासून. चला, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.